नमस्कार मित्रांनो, रविवार दिनांक 6 जुलै सकाळी 11 वाजता मी यूट्यूब लाईव्हवरून दोषारोप पत्राचा अभ्यास कसा करावा, दोषारोप पत्र कसे पाहावे, चार्जशीट आल्यानंतर नवीन वकिलांनी विशेष करून सेशन केसची तयारी कशी करावी यासाठी काही महत्त्वाचं मार्गदर्शन करणार आहे. अनेक वकिलांच्या विनंतींवरून हा आपण यूट्यूब लाईव्हद्वारे कार्यक्रम करणार आहोत. जे जे आपले ओळखीचे ज्युनियर वकील आहेत, ज्यांना या विषयामध्ये स्वारस्य आहे, त्यांनी जरूर यासाठी प्रयत्न करावेत. यूट्यूब लिंक फेसबुकवर आणि यूट्यूबवर उपलब्ध आहे. Vilas Naik, कॅपिटल व्ही, बाकीची सर्व लेटर स्मॉल आणि एकच शब्द, Vilas Naik या यूट्यूब चॅनलवरून बरोबर 11 वाजता हे प्रक्षेपण होणार आहे. तेव्हा उद्या दिनांक 6 जुलै सकाळी 11 वाजता विशेष करून नवीन वकिलांना मार्गदर्शनासाठी दोषारोप पत्राचा अभ्यास कसा करावा हे प्रक्षेपण आपण जरूर पहा. आपल्या वकील मित्रांना याबद्दल माहिती द्या, ही नम्र विनंती. नमस्कार.